आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
100 रुपये, 100, 101 रुपये, 5 रुपये, 106 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 113, 14, 15, 116 रुपये, 117 रुपये, 118 रुपये, 120 रुपये, 21 रुपये, 122, 123, 124, 125, 126, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 133, 134, 135 रुपये, 135 रुपये, 135 रुपये वाटा.
13, 17, 18, 20, 22, 23, 24, 25, 30, 31, 32, 33, 34,
100 रुपये, 100, 110 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 121, 22, 25, 30, 130 रुपये, 131 रुपये, 2 फूट, 132 रुपये, 133 रुपये, 134 रुपये, 135 रुपये करा.
30, करायला
100 रुपये, 100, 110, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 120, 21, 125, 26, 27, 28 रुपये, 129, 30, 31, 32, 133, 34 रुपये, 135 रुपये, 136, 38 रुपये, 140 रुपये, 140 रुपये, डबल एस नाही 100 101 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 10 रुपये, 111, 12, 13, 14, 15, 115, 16, 17, हा 120 कोणाचे?
10, 20, 25, 26, 29, 31, 33, 35, 36, 11, 14, 16, 20, 21,
121,
121 इकडे
हा देऊन टाका कोणाचे.
100,
100, 101 रुपया, 2 रुपये, 5 रुपये, 110, 11 रुपये, 12 रुपये, 113, 14 रुपये, 115 रुपये, 116 रुपये, 117, 18 रुपये, 119 रुपये, 120 रुपये, 121 रुपये, 122 रुपये, 23 रुपये, 124 रुपये, 125 रुपये, 126 रुपये, 127 रुपये, 127 रुपये यशो मार्क.
10, 13, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26 कर, 27.
100 रुपये, 100, 101 रुपया, 5 रुपये, 110 रुपये, 11 रुपये, 112, 13, 14, 115, 116 रुपये, 117, 18 रुपये, 120 रुपये, 21 रुपये, 122, 23, 124, 125, 125 रुपये, 126 रुपये करा. 80 रुपये, 90 रुपये, 95, 100, 110, 12, 15, 120, 21, 25, 130, डबल एस.
100,
100, 101 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, 110 रुपये, 111, 12, 113, 14, 115 रुपये, 116, 17 रुपये, 118 रुपये, 120 रुपये, 121 रुपये.
गाडीला भरी देवले चला आवरा. हो, 51 रुपये.
51 रुपये, 61 रुपये. ए चंद मंगेश 2 फूट
इकडं वाटतं.
इकडे वडा ते. 71 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, 86, 88, 90 रुपये.
86, 90, 91,
डुप्लिकेट जास्त आहे त्याच्यात बऱ्यापैकी प्रमाणात. ए मंगेश 2 फूट. 91 रुपये, 92, 93, 94, 95 रुपये, 96, 97 रुपये, 98 रुपये, 99 रुपये,
92, 96.
कोण रे अजून एक?
100 रुपये, 100 रुपये, 101 रुपये, 2 रुपये, 103, 4, 105 रुपये, 106 रुपये, 110 करा.
सचिन दादा. 7.
11 करता.
111 रुपये येसो फुल्ली. 100, 105 रुपये, 106 रुपये, 10 रुपये, 2 फूट.
हे कांदे चांगले आहेत. आता याला ही कोण भरा. 110 रुपये, 11 रुपये, 112 रुपये, 13 रुपये, 15 रुपये, 116 रुपये, 121 रुपये. बाळू येसो.